डाळिंबे ताई, तुम्हाला जय भीम मानाचा.
नमो बुद्धाय सविनय जय भीम.
प्रज्वल, तुला पण जय भीम.
जय भीम.
हो, आज मी मंगळवार पेठेच्या विहारात आलेली आहे आणि मंगळवार पेठेमध्ये महानंदा डाळिंबे ताईंना भेटले आणि त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया. ताई, आज कार्यक्रम होता, तर त्या कार्यक्रमाबद्दल मला सांगा, म्हणजे कार्यक्रम कसा झाला आणि कार्यक्रमाचं म्हणजे आज काय होता समारोप, ते जरा थोडीशी माहिती द्या आपल्या म्हणजे सगळ्यांना, धम्मसेवक तर आहेत पण सगळ्यांचा सगळ्यांसाठीच.
नमो बुद्धाय सविनय जय भीम.
जय भीम.
आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा हा जो कालखंड आहे तो वर्षावासाचा असतो की ज्यावरती खूप पाऊस पडत असतो आणि मग त्यामुळं की तथागतांच्या आदेशानुसार की भंतेंना त्यावेळच्या व्यवस्थेनुसार की भंते जेव्हा या गावाहून त्या गावाला धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी जायचे त्यावेळेस ओढे नाले तुडुंब भरून व्हायचे, तर त्याच्यामधून बरेचसे भंते पाण्यामध्ये वाहून जायचे किंवा जे काही शेताची शेतातून जायचे त्यावेळेस हजारो भिक्षू संघ असं एकामागे एक चालत जायचं.
हं?
त्यामुळे ज्या शेतकऱ्याच्या शेतामधून भिक्षू संघ जाई तर त्यामुळं तथागतांना लोक नावं ठेवायचे की ह्यांचा भिक्षू संघ, ह्यांच्यामुळं आमच्या शेतीचं आमच्या पिकाचं नुकसान झालं, किंवा ते चालत असताना जे काही किडे मुंगी किंवा जे काही अपायकारक जे जे साप विंचू असे सर्पदंश वगैरे अशानंच भिकूंचे निधन व्हायचे. आणि म्हणूनसाठी की तथागतांनी ह्या ज्या पावसाळ्याचा जो कालावधी, या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये भिकूंना सांगितलं की विहारामध्ये थांबून धम्माचा प्रचार प्रसार करायचा. आणि त्यानुसार मग आपण तेव्हापासून की वर्षावासाचे कार्यक्रम आपण आयोजित करतो. आणि त्यानिमित्ताने मग आपण काय करतो, त्या वर्षावासाच्या कालखंडामध्ये विहाराच्या माध्यमातून तथा तथागत बुद्ध आणि त्यांचा धम्म या आपल्या पवित्र ग्रंथाचे वाचन करतो, मिलिंद प्रश्नाचं वाचन करतो, त्याचं विश्लेषण करतो. त्याचबरोबर आपण की भारतीय बौद्ध महासभा जी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा ज्या की संस्थेचे बाबासाहेबांनी ही जी संस्था आहे ती धम्माचा बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी या संस्थेची स्थापना केलेली आहे. आणि ही मातृसंस्था आहे, शिखर संस्था आहे आणि या संस्थेमध्ये की बाबासाहेब संस्थापक आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून आम्ही वर्षावासाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आणि तीन महिने की पुणे शहर जिल्ह्याचे जे बौद्धाचार्य आहेत, केंद्रीय शिक्षक शिक्षिका बौद्धाचार्य यांनी इथं दर रविवारी येऊन इथं धम्माचं धम्मदान दिलेलं आहे. धम्मदान म्हणजे की द्रव्यदान नव्हे, आपल्याकडे खरं तर धम्मदानाला द्रव्यदान देतात तेव्हा धम्मदान म्हणतात, पण खऱ्या अर्थानं धम्म म्हणजे आहे ज्ञान आणि त्याचं दान इथं केलं गेलं. आणि वेगवेगळ्या विषयांवर माहिती, वीस विषयांचं इथं उहापोह झाला, वीस विषयांविषयी माहिती दिली गेली. आणि त्याचा समारोपाचा जो कार्यक्रम आपल्याला करायचा होता, तर शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम असतात आणि त्यामुळे थोडासा आपला हा कार्यक्रम आहे थोडासा उशिराने झाला, पण अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम झाला.
हो, छान.
या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याच्या संघटिका आदरणीय राजश्रीताई सरवदे होत्या.
हं.
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी संघटक ज्येष्ठ बौद्धाचार्य आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय दिलीपजी सरवदे सर होते.
हं.
त्याचबरोबर संस्कार विभागाचे आमचे मोहनजी रोकडे सर होते. बरं, महाराष्ट्र राज्याचे ऑडिटर ॲडव्होकेट, त्याचबरोबर division officer advocate Sudhakar Sardar sir होते. परत पुणे शहर जिल्हा पुरुष कार्यकारिणीचे आदरणीय संघदीप लांडगे हे सचिव आहेत संस्कार विभागाचे, तर तेही इथं उपस्थित होते.
हं.
आणि बाकी आमच्या कार्यालयीन सचिव होत्या आदरणीय सुनंदाताई निकाळजे, त्याचबरोबर ताराताई चाबुकसार, संस्कार विभागाचे आमच्या सुनीताताई कांबळे. आणि त्याचबरोबर इथं सर्व जी श्रद्धाशील संपन्न धम्म उपासक उपासिका होते.
हं.
अगदी युगी युगी संस्थेचे कमलाकर भाऊ, अमित भाऊ, कमलाकर माने सर, त्याचबरोबर अमित भाऊ कांबळे, आता कविताताई शेव.